Hello everyone, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आता वाजले आहे सकाळचे साडेनऊ वाजले. बापरे, मयुरीचं आवरायचं आहे आता मला. मयुरी चालली शाळेत. आणि हे पा, हा पण या ही जान्हवी, माझ्या बहिणीची मुलगी, आणि ही मयुरी.
आळशी नंबर वन.
मयुरीचं आवरायचं आहे. मयुरीला मी आज टिफिनला काय केलं? काय बनवलं होतं तुला?
पराठा कोबीचा.
कोणता पराठा? ऐ काय बनवलं तुला मी आज?
कोबीचा पराठा.
चांगला झाला का? मग खाईन ना आता. हम्म. चल मग खाऊन घे, नाश्ता कर. हे पा, इथे कोबीचा पराठा. तर इथे मी कोबीचा पराठा केला आणि नाश्त्याला, आणि त्याच्यासोबतच केचप दिला डब्याला. आता तर नाश्त्याला नाही का, नाश्त्याला नाही, टिफिनमध्येच दिला, कारण की नाश्त्याला केलेली वस्तू वापस नंतर खात नाही, एकदाच खाते कोणती पण वस्तू. लय वैताग आहे मला तिचा. तर चला मग मी आता पटकन मयुरीचं आवरून घेते. ब्लॉगला कंटिन्यू करा. So bye. तर तुम्ही जसं बघितलं असेल मगाच्या मगाशी मी मयुरीला आवरून टिफिन वगैरे देऊन तिला पाठवून दिलं. आता मी कपडे भांडे वगैरे सगळं माझं आवरून झालेलं आहे. आता फक्त वरचा पसारा आवरायचा आहे. हे काही माझे कपडे, हे कपड्यांच्या घड्या करून कपड्यात ठेवायच्या आणि इथलं कपडे वगैरे सगळं ठेवून द्यायचं, सगळं आवरायचं. हां, ते पहा इथे पण पसारा झालेला आहे. तर मी आता सगळं आवरून घेते पटकन आणि ब्लाऊज थोडासा स्टिच करायचा बाकी आहे, तेवढा स्टिचिंग करून घेते आणि तुम्हाला दाखवते मग ब्लाऊज कंप्लीट झाल्यावर. तर भेटूया नंतर. तर मगाशी तुम्ही बघितलं असेल घरात किती राडा होता. आता मी सगळं आवरले का, एकदम व्यवस्थित सर्व आवरून झालं. ते फक्त ते ना थोडेसे कपडे तिकडे टावेल वाळत टाकलेला आहे आणि ते शिवायचे पॅन्टी माझ्या जावाच्या पोरीचे त्यांनी दिलेले, त्या पॅन्टी शिवायचे त्यांच्या. आणि ते मयुरीसाठी फ्रॉकसाठी मी कपडा ठेवलेला आहे. आणि आता मी ब्लाऊज स्टिचिंग करायला घेतला. मयुरीचा थोडासा बाकी होता, तो आज कंप्लीट होऊन जाईल. ते पहा मी ब्लाऊज एवढं स्टिच केला काल, आता फक्त थोडासा बाकी. फक्त हे नाही का इथं मला ना मी ते दुसरं म्हणजे असंच ब्लाऊज होतं बरं का भेटलेलं, अशीच कलरची सा साडीवरती अशा ब्लॅक कलरचं ब्लाऊज होतं, ह्या टिकलं होतं. म्हणजे मी ब्लाऊज पूर्ण शिवून घेतलं होतं. तुम्हाला दाखवते मी तेच तेच शिवेल ब्लाऊज कापलं, अस्तर वगैरे लावून पण जॉईन केलेलं होतं, दिसत असेल तुम्हाला. शिवलेलं ब्लाऊज मी कट करून ह्याला लावला, कारण की ते आता घालणार नाही म्हटल्यावर ठेवून काय अर्थच नाही मग. आणि ते वेगळं वाटलं असतं खूप, एकदम साधं सिंपल. आणि ते साडीवरती काळं डिझाईन वगैरे. तर तुम्हाला साडी दाखवते, मी ऑनलाईन मागवली, तिला पाहिजे होती बड्डेला साडीच.
तर मग मी ऑनलाईनच परचेस केलं, कारण की साडी जास्त घालण्यात येत नाही, मग अर्थ नाही ना त्याला एवढे पैसे घालवायचे आपण. तर मी असं शिवलं. आता आत्ता होऊन जाईल माझं थोड्या वेळात शिवून, तर मग मी शिवून झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर चला मी इथेच, तुम्ही ब्लॉगला कंटिन्यू पाहत राहा. तर मी तुम्हाला पूर्ण आज पूर्ण स्टिच करूनच दाखवते ब्लाऊज कसं शिवलं. मग नक्की सांगा माझं ब्लाऊज कसं झालं कसं नाही. तर भेटूया नंतर. माझं ब्लाऊज स्टिच करून झालं, मयुरीने घालून बी पाहिलं, मयुरीला आवडलं. अगं नीट बसणार गोळा गोळा दिसते. पण मी मयुरीचं ब्लाऊज कसं स्टिच केलं, मयुरीला आवडलं, टोचत नाही आता, मयुरीने घातलं. तर माझा हे पराडा मशीनमध्ये इथं मयुरीचा शर्ट आहे, हे सगळं माझ्या मशीनच्या लेस वगैरे. हे मॅगी खायची, ठीक आहे मॅगी बनवते मी. तर मी आता झोपले होते, झोपेतून उठले, ते थोडं स्टिच बाकी होतं, फिटिंग द्यायची होती, तर मी ती फिटिंग दिली, फिटिंग वगैरे. मयुरीला किती लाईक मला?
बावीस.
बावीस बावीस लाईक मला. हे बघा, ए किती लाजते, छोटूशी आहे तू. आता साडी घातल्यावर अशीच लाजशील नाही ना? तर मी मागून दाखवते मयुरीच्या ब्लाऊजचा गळा, मी किती छान शिवला. इथंच फक्त लेस लावायची लावायला पाहिजे नव्हती अशी गळ्याला, अजून छान वाटलं असतं ब्लॅक कलरची लेस, पण विसरून गेले मी. नंतरून म्हटलं इथं बी लावलं असतं छान वाटलं असतं. तर बॅक साईड दाखवते तुम्हाला मी. हे बघा, ही मयुरीच्या ब्लाऊजची बॅक साईड, डीप गळा छान वाटतो, ते एकदम फुल घेतलं ना विचित्र वाटतं. आता फक्त इथं नॉट्स लावायचे आणि लटकन लावायचे. तर मी नॉट्स घेऊन येते आणि मग आणते आणि मग लटकन आणते आणि मग ते लावून देते, मग फायनल रेडी. म्हणजे आता लेट रेडी झालेलं आहे, फक्त नॉट्स लावायचे म्हणजे कसे गळे उतरणार नाही खाली. तर मी इथेच ब्लॉगचा एंड करते, कारण की आता मला दवाखान्यात पण जायचं आहे. त्या दिवशी तर नाही गेले, म्हणून आज जायचं आहे मला, माझी ट्रीटमेंट चालू आहे त्याच्यामुळं. तर मी आता आवरून घेते पटकन, स्वयंपाक वगैरे करते आणि संध्याकाळी लवकर निघायला. त्या दिवशी यांनी खूप उशीर आव आवरलं ना, त्याच्यामुळं आम्ही गेलोच नाही दवाखान्यामध्ये.
जान्हवी दीदीला घ्यायला नाही गेलो का?
पण हम्म
जान्हवी दीदीला.
जान्हवी दीदी दहा वाजता येते, पाहून आपण लवकर.
अगं येडपट डोक्याची, जान्हवी दीदीला घ्यायला नाही गेल तू का?
एडपट डोक्याची. हा बघा मला कशी म्हणते, अशीच बोलते बरं का काही पण. जान्हवी दीदीला नाही घ्यायला गेलं तर ती गेलती मग ताईकडंच, त्या दिवशी आपल्याला जायचं होतं. तर मग मी इथेच माझ्या ब्लॉगचा एंड करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सो बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर असेच व्हिडिओला पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. So bye.